विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आजच्या लेक्चरमध्ये आपण Hydrocarbon म्हणजे काय असतं तर ते बघणार आहोत. आपण सर्वात प्रथम याची डेफिनेशन बघूया. Hydrocarbon म्हणजे काय? The compound the compound which contain the compound which contain the compound which contain hydrogen hydrogen and carbon hydrogen and carbon only is called as is called as hydrocarbon is called as hydrocarbon. म्हणजेच अशा प्रकारचा पदार्थ ज्याच्यामध्ये अशा प्रकारचा पदार्थ ज्याच्यामध्ये हायड्रोजन आणि कार्बन फक्त आढळून येतात त्याला आपण बाळांनो काय म्हणतो? Hydrocarbon. नावातच आहे, हायड्रो म्हणजे हायड्रोजनच्या ओरिएंटेशन येते आणि कार्बन म्हणजे कार्बन कार्बनच्या ओरिएंटेशन येते Hydrocarbon. आता याच्यानंतर या हायड्रोकार्बनचे दोन टाइप्स असतात बाळांनो. पहिला टाईप असतो तुमचा saturated hydrocarbon saturated hydrocarbon saturated hydrocarbon आणि दुसरा टाईप आहे तुमचा अनसॅच्युरेटेड Hydrocarbon. दुसरा टाईप आहे तुमचा अनसॅच्युरेटेड Hydrocarbon. तर आता अनसॅच्युरेटेड Hydrocarbon आणि सॅच्युरेटेड Hydrocarbon हे काय ते पण समजून घेऊया. आता पहिला मुद्दा असा झाला की माझा सॅच्युरेटेड Hydrocarbon म्हणजे काय सर? हायड्रो सॅच्युरेटेड Hydrocarbon म्हणजे the hydrocarbon which contain carbon carbon single bond is called as a saturated hydrocarbon. म्हणजेच कार्बन कार्बन मध्ये जर सिंगल बॉन्ड प्रेझेंट होत असेल प्रेझेंट असेल तर त्याला आपण सॅच्युरेटेड Hydrocarbon असं म्हणतो. आणि अनसॅच्युरेटेड Hydrocarbon म्हणजे काय? The hydrocarbon which contain carbon carbon double or carbon carbon triple bond is called as unsaturated hydrocarbon. Unsaturation म्हणजे बाळांनो कार्बन कार्बन मध्ये डबल बॉन्ड असतो किंवा कार्बन कार्बन मध्ये ट्रिपल बॉन्ड असतो. लक्षात आलंय? समजतंय? अंडरस्टँडिंग होतंय? ठीक आहे, thank you so much.